हॅलो नमस्कार, मी नयना, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. तर आज काय डब्याला बनवलेलं, तर आज बनवलेलं मी सुकी चवळी, त्याची अशी भाजी बनवलेली उसळसारखी, आणि ती दिली डब्याला. भाजी चपाती शाळेत सोडून आली आहे. थोडा एक तासभर मला वेळ असतो, त्यावेळेत मी एडिटिंग वगैरे करते. आणि आता सध्या थोडेसे डॉक्युमेंट्स माझे लावायचे आहेत, तर मग मी तेच घेऊन बसते आणि ते व्यवस्थित करून घेते. तर म्हणजे मी आता डॉक्युमेंट लावतच होते, तर मला एक किस्सा आठवला, मी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. काय झालेलं की मला ना 1000 रुपये मिळणार होते, पण त्यासाठी मला ना 60 रुपयाचा फॉर्म भरायचा होता. की म्हणजे ते फॉर्म सबमिट झाल्यानंतर, तो अप्रूव्ह झाल्यानंतर मला त्याचे पैसे मिळणार, म्हणजे त्याच्यानंतर त्या प्रोसेसनंतर त्यासाठी जी अमाऊंट होती, ज्याच्यासाठी ती प्रोसेस होती, तर ते केल्यानंतर ते पैसे मिळणार होते. तर त्यासाठी म्हणजे इतकं वाईट कंडिशन होती त्यावेळेस, म्हणजे तेव्हा की 60 रुपयाचा फॉर्म होता तो, आणि माझ्या खिशात तेव्हा सगळे चिल्लर मिळूनसुद्धा 60 रुपये नव्हते. अशी वेळ त्यावेळेस, अशी वेळ आत्ता म्हणजे प्रत्येकावर येऊन द्यायची नसेल, तर त्यासाठी आपण स्त्रियांनी सतत मोटिवेट राहून काम केलं पाहिजे, आपल्याला सिद्ध केलं पाहिजे, आपण आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. म्हणजे माझं तरी असं म्हणणं आहे की आपल्याला देवाने म्हणजे सर्व गुण बनवून पाठवलेलं असतं. म्हणजे आपल्याला सगळे अवयव आपले व्यवस्थित असतात, आपण एखादं काम चांगल्या पद्धतीनं करू शकतो. प्रत्येकाला देवाने कुठला ना कुठला तरी गुण दिलेला असतो, त्यात आपल्यालाही दिलेला असतो. तो योग्य वेळेस त्याचं म्हणजे योग्य वेळेस ओळखून त्यावरती आपण काम करून नक्कीच आपण स्वावलंबी, ॲटलिस्ट आपला खर्च आपण उचलू शकतो, इतकं तरी आपण केलं पाहिजे. आपण सतत कोणावरती अवलंबून नाही राहिलं पाहिजे. फक्त मला एवढं सांगायचं होतं की म्हणजे 60 रुपये ही गोष्ट म्हणजे मोठी नव्हतीच किंवा आत्ताही नसेल, पण त्यावेळेस ते नव्हते आपल्याकडं. ह्या गोष्टीचं आता मला खूप वाईट वाटतं की म्हणजे त्यावेळेस नव्हते, आपण आत्ता सहज देऊ शकतो, पण त्यावेळेस ती गोष्ट जर का आपल्याकडे असते तर आपण पुढचे जे मिळणारी प्रोसेस होती का किंवा पुढे जे मिळणारी गोष्ट होती ती आपण नक्कीच मिळवू शकलो असतो. तर हेच तुमच्याबरोबर मला शेअर करायचं होतं की आपण स्वावलंबी बनलं, पण काही ना काहीतरी केलं पाहिजे, आपल्याकडे काही ना काहीतरी गुण असतोच, तर तो करून आपण एक आपला स्वतःचा खर्च, म्हणजे आपल्याला लागणारं चॉकलेट जर का आपण आपल्या पैशाने घेऊ शकलो तर आपण नक्कीच एक जबाबदारी म्हणजे आपल्याला देवाने दिलेल्या गोष्टीचा आपण उपयोग करतो आहे असं नक्कीच म्हणू शकतो. तर चला, तर या म्हणजे मला असं वाटलं की हे शेअर केलं पाहिजे, जे आपल्याला वाटतं ते आपण शेअर केलं पाहिजे. तर आज दिवसभरात काय होतं तर आपण बघणारच आहोत. आणि डॉक्युमेंट्स लावायला घेतले थोडेसे, कारण ते व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि काय आहे त्याच्याविषयी ते नंतर तुम्हाला हळूहळू कळतच जाईल. चला.